मित्रांनो, माझ्या अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये एक चाळीस वर्षांची आकर्षक महिला राहायची. तिचं नाव रीता होतं. मी रोज सकाळी जॉगिंगला जाताना तिची आणि माझी नजरानजर होत असे. तेव्हा आम्ही एकमेकांना हलकेच हसून अभिवादन करत असू. हे आमचं रोजचं रुटीन झालं होतं. असंच एकदा रीता मावशी माझ्या घरी आल्या तेव्हा मी शॉवर घेत होतो. माझ्या आईने दरवाजा उघडला आणि त्या आत आल्या. मग आई आणि रीता मावशी गप्पा मारू लागल्या. मी सुमारे पंधरा वीस मिनिटांनी शॉवर घेऊन बाहेर आलो, फक्त ट्रॅक पॅन्ट घालून. मला पाहताच रीता मावशी आश्चर्यचकित झाल्या. त्या म्हणाल्या, अरे विक्रम, तुझी फिटनेस तर अप्रतिम आहे, अगदी ॲथलेटसारखी बॉडी दिसते. हे ऐकून मी त्यांच्याकडे पाहून हसलो. तेव्हा आई म्हणाली, विक्रम, मावशींना नमस्कार कर. मी मावशींच्या पायांना स्पर्श करायला गेलो तेव्हा त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला. मी उठलो तेव्हा मावशींनी मला हलकेच आलिंगन दिलं आणि म्हणाल्या, मुलांची जागा पायात नसते, ती हृदयात असते. असं म्हणून त्यांनी मला जवळ घेतलं. त्या क्षणी माझ्या मनात काही चुकीचे विचार नव्हते. मी त्यांचा खूप आदर करत होतो, त्यामुळे त्यांच्या वागण्याकडे मी दुर्लक्ष केलं. मग गप्पांमध्ये मावशींनी सांगितलं की सर्वांना पार्टीला यायचं आहे. मी विचारलं, कोणाची पार्टी आहे? मावशी म्हणाल्या, माझ्या मुलीच्या साखरपुड्याची, तुम्हा सर्वांना यायलाच हवं. मित्रांनो, रीता मावशींना दोन मुले होती, एक मुलगी आणि एक मुलगा. त्यांची मुलगी मोठी होती आणि एका I T कंपनीत काम करत होती. त्यांचा मुलगा अमित कॉलेजच्या तिसऱ्या वर्षात शिकत होता. थोड्या गप्पा झाल्यावर मावशी निघून गेल्या. एक आठवड्यानंतर आम्ही सगळे मावशींच्या मुलीच्या साखरपुड्यासाठी त्यांच्या घरी गेलो. मला पाहताच मावशी माझ्याजवळ आल्या आणि इतक्या लोकांसमोर मला आलिंगन दिलं. त्यामुळे मला त्यांच्या उबदार व्यक्तिमत्वाचा अनुभव घेता आला. मी मनातून खूप आनंदित झालो. मग सर्वजण आत गेली आणि रात्रभर मजा केली. सकाळी मावशींची मुलगी भावूक होऊन सर्वांना निरोप देत आपल्या होणाऱ्या पतीच्या घरी निघून गेली. त्या दिवशी मावशी खूप भावूक झाल्या होत्या. त्यांची स्थिती खूप नाजूक झाली होती. दोन दिवसांनी ती मुलगी परत आली आणि सुमारे एक महिना आईकडे राहिली. मग ती आपल्या पतीसोबत त्याच्या नोकरीमुळे पुण्यात राहायला गेली. मी नेहमीप्रमाणे जॉगिंगला जात होतो. एकदा मावशींनी मला मागून आवाज दिला आणि घरी यायला सांगितलं. मी लगेच त्यांच्या घरी गेलो. त्या हसत म्हणाल्या, कधी कधी आमच्या घरीही ये विक्रम, मी एकटी घरी कंटाळते. सकाळी तुमचे काका लवकर ऑफिसला निघून जातात आणि आम्ही त्याच्या हॉस्टेलमध्ये आहे. मित्रांनो, काका एका खाजगी कंपनीत वरिष्ठ पदावर होते. मी म्हणालो, हो मावशी, मी नक्की येईन. मी त्यांच्याकडे पाहून हसलो आणि जॉगिंगला निघालो. त्या संध्याकाळी सुमारे सात वाजता मी मावशींच्या घरी गेलो. मी बेल वाजवली, दोन तीन वेळा वाजवली, पर कोणी दरवाजा उघडला नाही. मी थोडा वेळ थांबून घरी परतलो. रात्री नऊ वाजता मावशी स्वतः आमच्या घरी आल्या आणि आईला म्हणाल्या, जर तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक सांगू, अमित त्याच्या मित्राच्या बहिणीच्या साखरपुड्यासाठी बाहेर गेलाय, तो उद्या येणार आहे. मी घरी एकटी आहे आणि मला रात्री अस्वस्थ वाटतं. विक्रमला माझ्या घरी राहायला पाठवता येईल का? आई म्हणाली, हो, काही हरकत नाही, घेऊन जा त्याला. रात्री अकरा वाजता मी मावशींच्या घरी गेलो.
मावशींनी एक साधी ड्रेस घातली होती आणि त्या आरामदायी दिसत होत्या. त्यांनी विचारलं, विक्रम, काही खाणार का? मी म्हणालो, नाही मावशी, मी घरी जेवलोय. हे ऐकून त्या किचनमध्ये गेल्या. मी सोफ्यावर बसून टीव्ही पाहत होतो. मग मावशी आल्या आणि म्हणाल्या, चल आता झोपायचं नाही का? मी म्हणालो, हो झोपायचं आहे. मी पुढे म्हणालो, मी अमितच्या रूममध्ये झोपतो. पण मावशी म्हणाल्या, तू माझ्याजवळच झोप, तुला काही त्रास आहे का? मी म्हणालो, नाही मावशी, तुम्ही सांगाल तिथे झोपतो. मग आम्ही दोघेही त्यांच्या बेडरूममध्ये गेलो. रात्री बारा वाजले होते. काही वेळाने मावशी झोपी गेल्या, पण मला झोप येत नव्हती. मी मोबाईलवर वाचन करत होतो. तेव्हा झोपेत मावशींचा एक पाय माझ्या पायावर आला. त्या शांत झोपल्या होत्या. मी मोबाईलच्या उजेडात त्यांच्याकडे पाहिलं. त्या गाढ निद्रेत होत्या. त्यांचं सौंदर्य मला मोहित करत होतं. हे पाहून माझी उत्सुकता वाढली आणि भावना जागृत झाल्या. मी धैर्य करून हळूच माझा हात त्यांच्याजवळ नेला. वा, काय उबदार स्पर्श! मी खूप आनंदित झालो. मग मी जवळ सरकलो आणि स्वतःला शांत करू लागलो. अचानक मावशी उठल्या आणि म्हणाल्या, विक्रम, हे काय करतोयस? हे योग्य नाही. मी घाबरून म्हणालो, मला माफ करा मावशी, पण मी तुम्हाला पहिल्यापासून आवडतो. तुमच्याबरोबर एक खास नातं जोडण्याचं स्वप्न पाहतो. हे ऐकून त्या प्रभावित झाल्या. त्या म्हणाल्या, आता माझं वय झालंय, तुला माझ्याकडून तशी अपेक्षा ठेवू नकोस, पण तुझी इच्छा असेल तर मी समजू शकते. मी म्हणालो, मावशी, मी रोज तुमचा विचार करतो, तुम्ही मला खूप आवडता. त्या म्हणाल्या, ठीक आहे, पण हे आपलं रहस्य कोणालाही कळता कामा नये. मी म्हणालो, मी वचन देतो. मग त्या म्हणाल्या, थांब, मी येते. काही वेळाने त्या परत आल्या. मित्रांनो, त्या अधिक आकर्षक दिसत होत्या. त्यांनी हलकी मेकअप केली होती आणि त्यांचं सौंदर्य चमकत होतं. मी त्यांच्याजवळ गेलो आणि प्रेमाने स्पर्श करू लागलो. त्या प्रभावित झाल्या आणि हलकेच म्हणाल्या, पुरे आता, मला हा अनुभव दे. मी मंत्रमुग्ध झालो. मी त्यांच्याजवळ येऊन प्रेम व्यक्त करू लागलो, पण त्या डोळे मिटून शांत राहिल्या. मी थोडा थांबलो, त्या शांत झाल्या. मग मी पुन्हा सुरू केलं. हळूहळू त्यांना आनंद वाटू लागला आणि त्या मला साथ देऊ लागल्या. सुमारे दहा मिनिटांच्या रोमांटिक क्षणानंतर त्यांनी आनंद व्यक्त केला. माझा आनंद अजून शिगेला पोहोचला नव्हता, म्हणून मी अनुभव घेत राहिलो. थोड्या वेळाने मी त्यांच्याबरोबर पूर्ण आनंद अनुभवला. मग त्या म्हणाल्या, विक्रम, तू मी तू कधी विसरणार नाहीस. तू खूप समजूतदार आहेस. मग आम्ही झोपी गेलो. सकाळी पहाटे साडेपाच वाजता मी उठलो आणि घरी निघालो. तेवढ्यात मावशींनी आवाज दिला, विक्रम, काल रात्रीसारखा एक क्षण होऊ दे प्लीज. हे ऐकून मी खूप आनंदित झालो. माझ्या मनातही तेच होतं, पण मला लवकर निघावं लागणार होतं. तरीही मी थांबलो. आम्ही बेडरूममध्ये पुन्हा रोमॅन्टिक क्षण अनुभवले. काही वेळानंतर मी आनंद व्यक्त केला. तेवढ्यात सात वाजले आणि आईचा फोन आला. ती म्हणाली, विक्रम, कधी येतोयस? ऑफिसला जायचं नाही का? मी पटकन आवरलं, मावशींना हलकेच किस केलं आणि घरी निघालो. घरी पोहोचून लवकर तयार झालो आणि ऑफिससाठी कार स्टार्ट करायला गेलो, पण कार स्टार्ट होत नव्हती. बॅटरी डाऊन झाली होती. मी मित्राला फोन केला. तो मला घ्यायला आला. तो म्हणाला, अरे किती दिवस अशी कार वापरणार? मी गेल्या वर्षापासून माझी कार वापरतोय आणि ती एकदम उत्तम आहे. पेट्रोल आणि इलेक्ट्रिक दोन्हीवर चालते.
त्याने मला ती कार घ्यायला प्रोत्साहन दिलं. मला ती आवडली. मी म्हणालो, दिवाळीला घेतो. तो म्हणाला, अरे, टेस्ला मॉडेल थ्री ही जगातली उत्तम इलेक्ट्रिक कार आहे. यात लांब रेंज आणि कमी खर्च आहे. हे ऐकून मी खूप खुश झालो. संध्याकाळी घरी आलो आणि आईला सांगितलं. ती म्हणाली, ठीक आहे, उद्या दिवाळीला घेऊ. दुसऱ्या दिवशी आम्ही शोरूममध्ये गेलो. सगळ्या प्रक्रिया पूर्ण केल्या आणि कार घरी आणली. आईने मावशींना फोन करून सांगितलं, विक्रमसाठी कार घेतलीये, लवकर या. थोड्या वेळाने मावशी आल्या. त्या माझ्याकडे पाहून खूप आनंदित होत्या आणि मीही खूप खुश होतो, कारण माझ्या दोन्ही इच्छा पूर्ण झाल्या होत्या. मित्रांनो, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर उठलो आणि नवीन कार घेऊन फिरायला निघालो. मला वाटलं, रीता मावशींना एक छोटी राईड देऊया. मी त्यांच्या घरी गेलो आणि बेल वाजवली. मावशींनी दरवाजा उघडला. त्यांनी साधी पण आकर्षक साडी नेसली होती आणि त्यांचा हसू मला नेहमीप्रमाणे मोहित करत होतं. त्या म्हणाल्या, अरे विक्रम, इतक्या सकाळी काय खास आहे? मी हसत म्हणालो, मावशी, नवीन कार घेतलीये, तुम्हाला राईडवर घेऊन जायचंय, चला ना. त्या थोड्या संकोचल्या, पण मग हसत तयार झाल्या. आम्ही कारमधून जवळच्या एका शांत रस्त्यावर गेलो, जिथे हिरवळ आणि झाडं होती. गाडीतून आजूबाजूचा निसर्ग सौंदर्य पाहताना मावशी म्हणाल्या, विक्रम, तू खूप विचारशील आहेस. मला असं कोणी फिरायला घेऊन गेलं नाही. मी म्हणालो, मावशी, तुम्ही मला नेहमीच खास वाटता. तुमच्यासोबत वेळ घालवायला मला खूप आवडतं. हे ऐकून त्या लाजल्या आणि माझ्याकडे पाहून हलकेच हसल्या. आम्ही थोडा वेळ गप्पा मारत फिरलो आणि मग घरी परतलो. त्या म्हणाल्या, विक्रम, उद्या संध्याकाळी घरी ये, मी तुझ्यासाठी स्पेशल डिनर बनवते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी मावशींच्या घरी गेलो. त्यांनी टेबलवर अप्रतिम जेवण तयार केलं होतं. गरमागरम पुरणपोळी, आमटी आणि खास मसाला भात. जेवताना आम्ही खूप गप्पा मारल्या. मावशींनी त्यांच्या मुलीच्या म्हणजे नेहाच्या नवीन आयुष्याबद्दल सांगितलं. नेहा आता पुण्यात तिच्या पतीसोबत सुखी होती, पण मावशींना तिची खूप आठवण येत होती. मी म्हणालो, मावशी, तुम्ही कधी कंटाळा आला तर मला फोन करा, मी कायम तुमच्यासाठी आहे. जेवणानंतर आम्ही लिव्हिंग रूममध्ये बसलो. मावशी अचानक गंभीर झाल्या आणि म्हणाल्या, विक्रम, तुझ्यासोबत वेळ घालवताना मला खूप बरं वाटतं, पण आपलं नातं कोणालाही कळू नये हे तुला माहीत आहे ना? मी म्हणालो, मावशी, मी माझं वचन कधीच मोडणार नाही. तुमच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. त्या हसल्या आणि माझ्याजवळ येऊन मला हलकेच मिठी मारली. त्या क्षणी माझ्या मनात पुन्हा तीच जादू निर्माण झाली. रात्री उशिरापर्यंत आम्ही गप्पा मारत होतो. मग मावशी म्हणाल्या, विक्रम, आज रात्री इथेच थांब. अमित अजून दोन दिवसांनी येणार आहे आणि काका रात्री उशिरा येतील. मी थोडा विचार केला आणि होकार दिला. त्या रात्री आम्ही पुन्हा त्या खास क्षणांमध्ये हरवून गेलो. मावशींची ऊब आणि त्यांचं प्रेम मला एका वेगळ्याच जगात घेऊन गेलं. आम्ही एकमेकांना जवळ घेतलं आणि त्या रात्रीचा प्रत्येक क्षण अविस्मरणीय होता. मावशींनी मला मिठीत घेतलं आणि हलकेच म्हणाल्या, विक्रम, तू माझ्या आयुष्यात एक खास जागा बनवली आहेस. सकाळी लवकर मी घरी निघालो, पण माझ्या मनात मावशींच्या मुलीचं म्हणजे नेहाचं विचार येत होता. एकदा ती पुण्याहून घरी आली तेव्हा मी तिला पाहिलं होतं. ती खूपच सुंदर आणि हुशार होती. तिच्याशी बोलताना मला कळलं की ती माझ्या फिटनेस आणि कारच्या शौकाबद्दल खूप उत्सुक होती. एकदा तिने मला मेसेज केला, विक्रम, कधी पुण्याला ये, तुला माझ्या नवीन ऑफिसला घेऊन जाते. मी तिला होकार दिला.
काही दिवसांनी मी पुण्याला गेलो. नेहाने मला तिचे ऑफिस आणि घर दाखवलं. तिचा पती खूपच चांगला माणूस होता, पण तो नेहमी कामात व्यस्त असायचा. एकदा नेहा आणि मी कॉफी शॉपमध्ये गप्पा मारत होतो तेव्हा ती म्हणाली, विक्रम, तू खूप वेगळा आहेस. माझ्या मावशीला तुझ्यासोबत वेळ घालवायला खूप आवडतं. ती तुझी खूप प्रशंसा करते. मी हसत म्हणालो, मावशी खूप खास आहेत आणि तूही तितकीच खास आहेस. त्या संध्याकाळी नेहाने मला तिच्या घरी डिनरसाठी बोलवलं. तिथे तिचा पतीही होता. आम्ही खूप गप्पा मारल्या आणि मला कळलं की नेहाला माझ्याशी बोलायला खूप आवडतं. पण माझ्या मनात मावशींबरोबरचं नातं होतं आणि मला नेहाबरोबर असं काही करायचं नव्हतं. तरीही तिच्याशी मैत्री वाढत गेली. एकदा तिने मला सांगितलं, विक्रम, माझ्या पतीला माझ्या भावना कळत नाहीत. तू माझ्याशी बोलतोस तेव्हा मला खूप बरं वाटतं. मी तिला समजावलं की तिने आपल्या पतीशी मोकळेपणाने बोलावं आणि मी नेहमीच तिचा मित्र म्हणून तिच्यासाठी आहे. मित्रांनो, माझं मावशी आणि नेहा यांच्याशी असलेलं नातं एका वेगळ्याच पातळीवर गेलं, पण मी नेहमीच त्यांचा आदर राखला. मावशींसोबतचं ते खास क्षण माझ्या आयुष्यात कायम राहतील आणि नेहाशी असलेली मैत्री मला एक नवीन दृष्टिकोन देत राहील. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी Life Marathi Hub या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.